लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्टॉप अँड सर्च कारवाईच्या वेळी अंबड पोलिसांनी दोन संशयित आरोपींसह एका विधी संघर्षित बालकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून चार दुचाकी आणि सोन्याचे दागिने असा मिळून अडीच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. अंबड पोलीस ठाण्याचे पथक धनराज बागुल आणि उल्हास गांगुडे हे कालिका पार्क परिसरात स्टॉप अँड सर्च करत असताना त्यांना एक विना नंबर प्लेट असलेली दुचाकी निदर्शनास आली. त्यांनी दुचाकीला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्या दुचाकी स्वारानं गाडी सोडून पलायन केलं. पथकानं दुचाकी ताब्यात घेऊन तपास केला असता त्यांनी आरोपी अक्षय बोरकर यास शिवाजीनगर येथून ताब्यात घेतलं. बोरकर याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं चेन स्नॅचिंग आणि मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे.
अंबड पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेल्या काही दिवसापासून चेन स्नॅचिंगच्या व मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ झाली होती आणि नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी गेल्या चार ते पाच महिन्यापासून स्टॉप अँड सर्च ही कारवाई राबवण्याचे सगळ्या पोलीस स्टेशनला आदेशित केले होते आणि त्याच्यामध्ये दररोज आपण बीट मार्शल, गस्ती वाहने हे संशयित वाहनं चेक करत असतो. तर सोमवारी आपल्याकडे सी आर मोबाईलवरचे अंमलदार गांगुर्डे आणि बागुल ही स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना एक संशयित मोटरसायकलवाला तिथं जवळ आला आणि पोलिसांना घाबरून गाडी राखून पळून गेला. सदर गाडी आपण पोलीस स्टेशनला आणली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गाडीचा ज्यावेळेस पच्चीस नंबर, इंजिन नंबर, मोबाईल त्याचा डिटेल्स घ्यायला लागलो तर त्यावेळेस आपल्याला एक पर्ची मिळाली. तर त्या पर्चीमध्ये ते गाडी वॉश केल्याचं बिल होतं आणि त्याच्यावर एक मोबाईल नंबर होता. तर तो मोबाईल नंबर आम्ही ट्रेस केला तर आपल्याकडे रेकॉर्डवरचा चेन स्नॅचर होता निकेश म्हणून, असं तो बाल विधी संघर्षित बालक आहे. तर त्याचा आपल्याला पत्ता मिळाल्यानंतर आपण तिथं डी बी पथकाचे पी एस I Gunawat व स्टाफ गेला. तर त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर ती गाडी पण मिळाली, तो मुलगा पण मिळाला आणि त्याचा साथीदार त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर बोरकर म्हणून तो देखील तिथं मिळाला. तर त्याच्याकडनं आपण जवळपास तीन मोटरसायकल चोरीच्या आपण जप्त केल्या आणि त्यांनी एका गुन्ह्याची कबुली दिली अंबडमध्ये चेन स्नॅचिंग केल्याचं, तर तो गुन्हा देखील आपण उघडकीस आणला. आणि त्यानंतर दुसऱ्या एका प्रकरणामध्ये एक सराईत मोटरसायकल चोर होता गायकवाड म्हणून, त्याला देखील आपण अटक केलेली आहे.
अक्षय गायकवाड.
अक्षय गायकवाड बिना नंबर प्लेटची तो मोटरसायकल फिरवत होता. तर त्या अंबडच्या गुन्ह्यामध्ये ती आरोपी आणि ती मोटरसायकल पाहिजे होती, तर गुप्त बातमीमार्फत आपण त्याला अटक केलेली आहे. अशा अंबड पोलीस ठाण्याच्या डी बी पथकाने चार मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये बोरकर नावाचा जो काही आरोपी तर तो देखील एका गुन्ह्यामध्ये वॉन्टेड येतो, तीनशे चोवीसचा गुन्हा आहे, आम्ही त्याला तिकडे हँडओव्हर करणार आहोत. असंच टोटल आपल्याकडे या बाईक चोरीचे आणि चेन स्नॅचिंगचे असे सहा गुन्हे उघडकीस आलेले आहे.
एवढंच नाही तर संशयितांकडून पाच तोळे वजनाचे सोने आणि तीन मोटारसायकल पोलिसांनी हस्तगत केलेले आहे. गुन्हे शोध पथकाचे तुषार मते यांनी संशयित आकाश गायकवाड याच्याकडून या दुचाकी हस्तगत केल्या आहे. या कारवाईत एकूण चार दुचाकी, त्याचबरोबर सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.